महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघ नोंदणीचा कार्यक्रम आज घोषित झालेला आहे. आज म्हणजे 30 सप्टेंबर 2025 रोजी घोषित झालेला आहे. याच्यामध्ये माननीय कमिशनर साहेब, विभागीय आयुक्त हे RO असतात. सहाय्यक RO म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदय काम करतात आणि तहसीलदार हे पदनिर्देशित अधिकारी असतात. तर तहसीलदारची सद्यस्थितीत आता ही जबाबदारी आहे की सर्व इच्छुक जे पदवीधर आहेत त्यांची मतदार यादीसाठी त्यांचे फॉर्म गोळा करणे. तर या अनुषंगाने पदवीधरचा म्हणजे क्रायटेरिया दिनांक 1 नोव्हेंबर 2022 रोजी किंवा तत्पूर्वी ज्यांचं पदवी पूर्ण झालेली आहे असे सर्व पदवीधर मतदार यादीला मतदार म्हणून नोंदणी होण्यास पात्र आहेत. त्यांचे फॉर्म गोळा करणं आजपासून सुरू झालेलं आहे. आजपासून ते 6 नोव्हेंबर 2025 हा शेवटचा दिनांक आहे आणि हे संकलनाची जबाबदारी आम्ही सर्व मंडळ अधिकारी, महसूलचे आठही मंडळ अधिकारी जिंतूर तालुक्यामधले, यांना आम्ही जबाबदारी दिली आहे. त्यांच्याकडे हे कार्यालयीन वेळेमध्ये कोरे फॉर्म उपलब्ध असतील, त्यांच्याकडे हे जमा करायचे किंवा ऑनलाईन पण सुविधा दिलेली आहे, त्याद्वारेही ते त्यांच्याकडे जमा करता येतील. रितसर मी याद्वारे सर्व इच्छुक जे मतदार होऊ इच्छितात अशा सर्व पदवीधरांना याद्वारे आवाहन करतो की आपण फॉर्म भरून संबंधित जे आपल्या सर्कलचे मंडळ अधिकारी आहेत त्यांच्याकडे ते जमा करावेत व रितसर आपली पोच घ्यावी. काही अडचण वगैरे असेल तर आमच्या निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार श्री मुंडे साहेब यांच्याशी संपर्क करावा असं मी याद्वारे आवाहन करतो.